Vata saṅkhārā uppādavayadhammino, uppajjitvā nirujjhanti, tesaṃ vūpasamo sukho. विश्ववंदनीय विश्वशांतिदूत, प्रज्ञा शील समाधीचे उद्गाता, महान करुणावान, करुणेचा सागर तथागत सम्यक संबुद्ध तथागतांचा पावन पवित्र सद्धर्म, त्या सद्धर्माचा सातत्याने प्रचार आणि प्रसार करणारा सदा पूजनीय भिक्खू संघ, बुद्धधम्म आणि संघ या महान तीन रत्नाची आम्हा सर्वांना माहिती करून देणारे आम्हा सर्वांचे आधारस्तंभ, भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व गुणोपेतम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मक्रांतीमध्ये शेवटच्या श्वासापर्यंत समर्पित राहतो. आज या वर्षावासाच्या पवित्र अशा कालखंडामध्ये बडगे परिवाराने आपल्या सम्यक श्रद्धेतून एका बुद्धपुत्रांना भोजनदान देऊन आपल्या जीवनामध्ये महान आणि असीम असं पुण्य संपादन केलं आहे. निमित्त आहे दिवंगत मीराई नारायण बडगे यांचे निसर्गामध्ये विलीन असणारे चार महाभूत आणि पंचस्कंद यांना सुगती प्राप्त होण्यासाठी व आपणा सर्वांना सुद्धा आपल्या जीवनामध्ये सुख, समाधान, आयुष्यवर्ण आणि बल प्राप्त होण्यासाठी, आपणा सर्वांच्या इच्छा आणि आकांक्षा ढगातून मुक्त झालेल्या शीतल चंद्रमाप्रमाणे पूर्णत्वात जाण्यासाठी या ठिकाणी थोडक्यामध्ये आपण परितदेशना संपन्न केली. या निमित्ताने उपस्थित सर्व श्रद्धासंपन्न उपासक उपासिका व त्याचप्रमाणे सातत्याने Purity of Mind आपल्या यूट्यूब चॅनलच्या द्वारा धम्मदेशना श्रवण करणारे सर्वच श्रद्धासंपन्न उपासक उपासिका, आपणा सर्वांच्या प्रती अनंत असीम मंगलमैत्री, मंगलकामना, मंगलमैत्रीची भावना व्यक्त करतो व आपणा सर्वांच्या हितासाठी, सुखासाठी आणि कल्याणासाठी तथागतांच्या श्रेष्ठ धम्मदेशनेला प्रारंभ करतो. आपण सर्वांनी शांत चित्ताने, एकाग्र चित्ताने तथागतांच्या श्रेष्ठ धम्मदेशनेला श्रवण करावे, ग्रहण करावे. या मंगलमय प्रसंगी स्मृती दिनाच्या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. निमित्त आहे की मानवी जीवनामध्ये भगवंताने सांगितलेल्या श्रेष्ठ अशा सिद्धांताला अनुसरून जन्मास येणारा प्रत्येक सत्व, प्रत्येक मनुष्य एक ना एक दिवस मृत्यूला प्राप्त होत असतो. अनिच्चावत संखारा असं भगवंताने म्हटलं आहे. म्हणजे सर्व जे काही संस्कार असतात तर ते सर्व संस्कार नष्ट होणारे असतात, क्षणभंगूर असतात, परिवर्तनशील असतात आणि मानवी जीवन हे परिवर्तनशील आहे असं भगवंताने म्हटलं आहे. पाण्याच्या बुडबुड्याप्रमाणे मनुष्य जन्मास येतो आणि मृत्यूला प्राप्त होत असतो, हा निसर्गाचा नियम आहे. आणि त्यामुळे निसर्गाच्या नियमाला अनुसरून आईसुद्धा आपल्यामधून निघून गेल्या आणि त्यांच्या स्मृती दिनाच्या निमित्ताने आज आपण अत्यंत कुशल कर्म, पुण्यकर्म या ठिकाणी केलेलं आहे. कारण भगवंत असे म्हणतात, जे काय आपले माता पिता असतात, जे आपले अपतेष्ट असतात, नातेवाईक असतात, तर त्यांच्याप्रती उत्तरीय कार्य म्हणून अशा पद्धतीने आपण कुशल कर्म, पुण्यकर्म केलं पाहिजे. कारण हे पुण्यकर्म, हे कुशल कर्म जे आपण श्रद्धायुक्त चित्ताने करत असतो तर ते पुण्यकर्म जेव्हा त्यांना आपण अर्पण करत असतो तर जर सुगतीच्या अवस्थेला ते प्राप्त असतील, दुर्गतीच्या अवस्थेला प्राप्त असतील, तर सुगतीला प्राप्त असतील तर हे पुण्यकर्म आपण त्यांना त्या दुःखस्थितीमधून बाहेर निघण्यासाठी सहाय्यक ठरत असतात. आणि जर समजा सुखाच्या अवस्थेला असतील तर अधिक अधिक सुख त्यांना प्राप्त होण्यासाठी ते पुण्यकर्म सहाय्यक ठरत असतात. आणि त्यामुळे आपण नेहमी असं म्हणत असतो, इदंगनो याती न होतो सुखिता होंतु यात यो यथा वारी वहा परापुरेंती सागरंग इतो दिन्नंग पेत्तानंग उपकपती. म्हणजे या संसारामध्ये भगवंत असे म्हणतात की जेवढं काय आपण दान पुण्य करत असतो, कुशल कर्म करतो, पुण्यकर्म करतो, निसर्गाच्या नियमाला अनुसरून ज्याप्रमाणे निसर्गामध्ये डोंगरावरती पडलेला पाऊस हा शेवटी समुद्राला जाऊन मिळत असतो, हा त्याचं श्रेष्ठ असं सत्य तत्व आहे. अगदी तशाच पद्धतीने आपण जे काही कळत न कळत त्यांच्या निमित्ताने जे पुण्यकर्म करतो, कुशल कर्म करतो, तर ते पुण्यकर्म कुशल कर्म जर त्यांना आपण अर्पण केले तर त्यांना ते प्राप्त होत असतं, असं भगवंताचं वचन आहे. आणि त्यामुळे उत्तरीय कार्याला भगवंताने विशेष असं महत्त्व दिलेलं आहे. आणि त्यामुळे आपण जगदान विधीच्या निमित्ताने, स्मृती दिनाच्या निमित्ताने जे जे काही कुशल कर्म करतो, पुण्यकर्म करतो, तर त्याचा लाभ आपल्याला सुद्धा होत असतो आणि आपल्या अपतेष्टांना सुद्धा होत असतो. आणि त्यामुळे भगवंताचा धम्म हा मानवी मनाला परिशुद्ध करण्यासाठी आहे, स्वतःचं मन निर्मळ करण्यासाठी आहे. आणि जो मनुष्य आपल्या स्वतःच्या मनाला निर्मळ करतो, परिशुद्ध करत असतो, तर तो मनुष्य खऱ्या अर्थाने दुःखमुक्तीच्या मार्गाकडे वाटचाल करत असतो, असं भगवंतांनी म्हटलं आहे. भगवंत एका गाथेमध्ये असं म्हणतात की जगावरती विजय मिळवण्यापेक्षा स्वतःच्या मनावरती विजय मिळवणारा मनुष्य हा खऱ्या अर्थाने विजयवीर असतो. आणि त्यामुळे स्वतःच्या मनाला आपण कशा पद्धतीने सुखाच्या मार्गाला नेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. भगवंताचा धम्म हा स्वतःचं कल्याण करण्यासाठी, स्वतःचं हित साधण्यासाठी, स्वतः स्वतःचं मांगलिक साधण्यासाठी भगवंताचा धम्म आहे. आणि त्यामुळे वेगवेगळ्या प्रसंगाला अनुसरून भगवंताने बघा उपदेश दिले.
कारण मनुष्याचं मन चंचल आहे असं भगवंताने म्हटलं आहे. कधी चांगला विचार उत्पन्न होतो, कधी वाईट विचार उत्पन्न होतो. चांगला विचार उत्पन्न झाला आणि त्या अवस्थेने जर मनुष्याने कर्म केलं तर ते कर्म चांगलं होऊन जाते. जर अकुशल कर्म मनुष्याच्या मनामध्ये उत्पन्न झालं आणि त्या अकुशल कर्माच्या चित्ताने जर मनुष्याने कर्म केलं तर ते अकुशल कर्म मनुष्याच्या जीवनामध्ये निर्माण होत असते. कारण मनुष्याच्या मनाचा स्वभाव हा सतत बदलत असतो. सदा सर्वकाळ समान रूपाने सारखंच मन मनुष्याचं राहत नाही. चांगले विचार उत्पन्न होतात, वाईटही विचार उत्पन्न होत असतात, परंतु मनुष्याचे संस्कार मात्र हे बदलणारे असतात असं भगवंताने म्हटलं आहे. भगवंत असे म्हणतात की पूर्वकर्माला अनुसरून कधी कधी ह्या सर्व गोष्टी आपल्या जीवनामध्ये बदलत असतात. चांगल्याही मार्गाला आपण आपल्या पूर्वकर्मामुळे लागतो किंवा वर्तमानकातल्या कर्मामुळे लागतो, किंवा वाईटही कर्माला आपण पुण्य पूर्वकर्मामुळे किंवा वर्तमानकातल्या कर्मामुळे लागत असतो. तर आज या मंगलमय प्रसंगी बाई एक छोटंसं भगवंताचा एक उपदेश तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. कारण भगवंताने मनाला खूप महत्त्वाचं स्थान दिलं आहे. भगवंत असे म्हणतात की मनावरती विजय हा अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. आत्मविजय भगवंत असे म्हणतात की जो ज्ञानी मनुष्य असतो, प्रज्ञावान मनुष्य असतो, बुद्धिमान मनुष्य असतो, तर तो स्वतःच्या मनावरती विजय प्राप्त करण्याचा प्रयत्न करत असतो. कधी कधी मनुष्य चांगल्या मार्गाला लागतो, परंतु आपल्या तृष्णेच्या आहारी असल्यामुळे मनुष्य चांगल्या मार्गातून वाईट मार्गाला सुद्धा लागत असतो. कधी कधी चा वाईट मनुष्य चांगल्या मार्गाला सुद्धा लागत असतो. तर एक वेळचा प्रसंग बघा, एक शेतकरी असतो श्रावस्तीतील, हा भगवंताचा उपदेश आहे. तर एक शेतकरी जेव्हा आपल्या शेतामध्ये जात असतो तर त्याचे बैल हरवत असतात. अनेक लोकांचे बैल हरवतात कधी कधी मनातले, कारण वेगवेगळ्या प्रकारचे मनुष्याचं चित्त आहे. तर बैल हरवल्यानंतर तो बैल शोधत असतो. सकाळपासून दुपारच्या प्रहारापर्यंत तो बैल शोधण्यासाठी आपला वेळ म्हणजे घालवत असतो आणि साहजिक आहे त्याचा वेळ बराच वेळ जातो, तो घराकडे काही येत नाही आणि त्याला खूप भूक लागते. जसं आमच्या मोरे साहेबांना लगेच भूक लागते, आहे की नाही? <laughs> ते कधी कधी काही काही लोकांना लवकर भूक लागते. तर आणि साहजिक आहे, जिगच्छा परमा रोगा भगवंताने असं म्हटलं आहे, भूक नावाचा हा रोग आहे, आहे की नाही? कारण मनुष्याच्या जीवनामध्ये सर्वात श्रेष्ठ रोग आहे भगवंत असं म्हणजे याच्यासारखा दुसरा रोग कोणताच नाही आहे. आणि त्यामुळे त्याला रोज औषध घ्यावं लागतं, सकाळी, दुपारी, संध्याकाळी औषध घ्यावं लागते. तर त्या शेतकऱ्याला सुद्धा खूप भूक लागली होती आणि मग तो विचार करतो की आता जर मी घरी गेलो तर फार मला वेळ होऊन जाईल. आणि तो श्रावस्तीमधून जात असतो, तर त्याच्या मनामध्ये एक विचार येते की अरे भिक्षूंना सुद्धा भोजन मिळते, रोजच लोक देतात भोजन, तर चला आपण घरी जाण्याच्या ऐवजी आज विहारामध्ये जाऊ, विहारामध्ये जर आपल्याला काही भोजन मिळालं तर आपण भोजन करू आणि नंतर भगवंताचं दर्शन सुद्धा, भिक्खूंचं दर्शन सुद्धा होईल आणि आपण नंतर जाऊ. तर तो विहारामध्ये जातो, भंते जे असतात तर भंतेना म्हणतो की भंते मला खूप भूक लागलेली आहे, विहारामध्ये काही भोजन शिल्लक आहे का? तर भंते असं म्हणतात की हो, भोजन तर शिल्लक आहे, दानशाळेमध्ये तुम्ही जा, तुम्हाला भोजन जे करायचं असेल तर तुम्ही भोजन करू शकता. तो दानशाळेमध्ये जातो, पाहतो तर वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ तिथं खूप सारे असतात. मग त्याला एकदम आनंद होतो, कारण भूक लागलेली असते. तर तो जेव्हा पाहतो ते भोजन तर त्याला अतीव आनंद होतो आणि त्याला जेवढं काय लागतं ते भोजन तो पोट भरून करत असतो. पोटभर भोजन केल्यानंतर मात्र तो भोजन करता करता विचार करतो. मनुष्य मनुष्याचं चित्त नेहमी विचारात राह राहते. तो विचार करतो की एवढे पदार्थ इथे भंतेंना भोजनासाठी आहे, म्हणजे भिक्षूंना एवढे पदार्थ दिले भोजनासाठी, मी दिवसभर काम करतो, म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत मी काम करत राहतो, दिवसभर काम करून सुद्धा मी घरी एवढे पदार्थ खाऊ शकत नाही. एवढे मी मेहनत करतो, परिश्रम करतो, कष्ट करतो, तरी सुद्धा एवढे पदार्थ मी खाऊ शकत नाही. आणि हे भंते तर काहीच काम करत नाही, तरी सुद्धा यांना एवढे पदार्थ खायला भेटतात. असा सहज त्याच्या मनामध्ये विचार येऊन जाते. कारण मनुष्याचं चित्त काय काही विचार करते. खरं तर कृतज्ञ भाव व्यक्त करायला पाहिजे होता ना की बाबा भंतेनं भोजन दिलं आपल्याला, पण त्याच्या मनामध्ये वेगळ्या प्रकारचे विचार उत्पन्न होऊ लागले. आणि त्यानंतर मग त्याच्या मनामध्ये बघा एक सहज भाव विचार उत्पन्न होऊन जातो. त्याला वाटते की अरे हे काम करण्यापेक्षा भंतीचं झालेलं बरं, म्हणजे ते काम करायचं काम नाही आहे की ना, मस्त आपलं भोजन मिळते आणि आपलं काम करत राहायचं. घरी जातो आणि पत्नीला म्हणतो की माझी इच्छा आहे <clears throat> भिक्षू बनण्याची. पत्नी म्हणते हो का, ठीक आहे म्हणते, जा बना म्हणते. तर तो जातो विहारामध्ये आणि भंतेना म्हणतो की भंते मला प्रवज्या द्या म्हणतो, मला भिक्षू बनायचं आहे. तर भंतेजी प्रवज्या त्याला देतात. आणि मग तो प्रवज्या दिल्यानंतर उपदेश उद्देश काय असतो त्याचा, किंवा <laughs> भोजनाचा उद्देश असतो. मग जिथे जिथं तो जात असे तिथे तिथं पोट भरून तो खात असे. पोटभर खाल्ल्यामुळे विहारामध्ये तो येत असे, जेव्हा तो येत असे तर तेव्हा मात्र तो अन्य कुठल्याही प्रकारचं काम काही करत नसे. म्हणजे पोट भरून भोजन केल्यामुळे तो विहारामध्ये झोपून राहत असे. आणि विहारामध्ये झोपून राहिल्यामुळं भंतेंना वाटलं आज झोपल, उद्या झोपल, परवा झोपल, असं तो चालत होता. मग भंतेजी त्याला हळूहळू नियम सांगू लागले किंवा अशा अशा पद्धतीनं काम करावं लागते, आपण परमादामध्ये राहू नये, आळसामध्ये राहू नये, आपण उद्योगी राहिलं पाहिजे, उद्योगशील राहिलं पाहिजे, ध्यान मनन चिंतन केलं पाहिजे. तर मग हळूहळू त्याच्या मनात थोडं थोडं बदल होऊ लागला. जे थोड्या दिवसानंतर त्याच्या मनामध्ये जी तृष्णा तृष्णा होती भोजनाच्या प्रतीची, आसक्तीच्या प्रतीची, ती हळूहळू थोडी थोडी कमी होऊ लागली आणि तो खूप चांगल्या प्रकारचं धम्म आचरण करू लागला. मग विहाराची साफसफाई करणे, भिक्खू संघाची सेवा करणे, म्हणजे विहारा विहारिक जी कर्म आहे, म्हणजे विहाराचे जेवढे काही कर्म आहे तर ते कर्म तो खूप चांगल्या प्रकारचं करू लागला आणि साहजिक आहे त्यामुळे भंतेंचा तो प्रिय झाला. बाकी अन्य कुठल्या प्रकारचं तो कार्य करत असे, परंतु विहाराचं कर्म खूप चांगल्या प्रकारचं करत असे. आणि काही दिवसापर्यंत तो राहतो, त्याची तब्येत वगैरे एकदम छान होते. आणि नंतर जेव्हा त्याला असं वाटते की अरे आता बरेच दिवस झाले आपण भिक्षू जीवनामध्ये आहोत, मग त्याचे मुलं बाळं असतात, घरी पत्नी असते. मग त्याला काही दिवसानंतर घरची आठवण येते, मुलाबाळाची आठवण येते, पत्नीची आठवण येते. मग तो म्हणते भंते मी आता चिवर काढतो म्हणते. भंते म्हणतात ठीक आहे काढून टाक. लगेच चिवर तो काढून जातो पुन्हा घरी.
घरी गेल्यानंतर थोडे दिवसापर्यंत तो राहतो आणि एक दिवस दिवस दोन दिवस आठ दिवस दहा दिवसापर्यंत पत्नीसुद्धा काही म्हणत नाही. पण जेव्हा आठ दहा दिवस होतात, त्याच्या अधिक होतात, हा काहीच करत नाही, कारण याला करायची काय सवय राहत नाही. तर पत्नी म्हणते बसून किती दिवस खाता आता, काय तुम्हाला काम करावं लागेल, शेतामध्ये जावं लागेल, कारण तुम्ही जर काम नाही केलं तर खायला कसं काय मिळणार आहे. मग तो पुन्हा शेतावरती काम करण्यासाठी जात असे. मग शेतावरती काम करण्यानंतर त्याला पुन्हा विचार आला, अरे एवढं चांगलं सुखपूर्वक जीवन आपलं होतं, पुन्हा आपण या जीवनामध्ये आलो. मग काही दिवस तर करतो, पुन्हा त्याला वाटते की तो पुन्हा पत्नीला म्हणतो मी आता बनतो भंतेजी. ते म्हणतात बन भंतेजी. असं करता करता बघा एक वेळेस होते, दोन वेळेस होते, तीन वेळेस होते, सात वेळापर्यंत बघा ते असं कर्म करत असतो. ऐक ना, चिवर काढायचं, थोडे दिवस राहायचं, घरी जायचं, थोडे दिवस राहायचं. म्हणजे मनुष्याचं चित्त फार चंचल आहे, ऐक ना. म्हणजे चांगली गोष्ट जरी असेल, एखादी पुण्याची कुशल कर्माची गोष्ट असेल, चांगलं जीवन जगणारी गोष्ट असेल, तरी सुद्धा मनुष्य त्याच्यामध्ये अधिक काळ काय रममाण राहू शकत नाही, कारण मनुष्य चित्त चंचल आहे. आणि त्यामुळे सात वेळापर्यंत अशा प्रकारचं तो कर्म करत असतो बघा. असं कर्म केल्यानंतर पुन्हा सातव्यांदा तो घरी येतो आणि घरी आल्यानंतर पुन्हा त्याच्या मनामध्ये विचार येतो, अरे मी किती मूर्ख आहो, मी किती अज्ञानी आहो. म्हणजे भगवंताचा धम्म एवढा सुव्याख्यात आहे, भगवंताचा धम्म एवढं कल्याणकारी, आपल्या हिताचा आहे, सुखाचा आहे, भगवंत एवढं चांगला उपदेश करतात आणि आपण या संसारामधील या आसक्तीमध्ये, या तृष्णेमध्ये पडून आहोत. हे काय मात्र आपलं योग्य नाही. हे प्रज्ञावान व्यक्तीला, बुद्धिमान व्यक्तीला काय शोभण्यासारखं नाही. आणि पुन्हा आठव्यांदा त्याच्या मनामध्ये असा विचार येतो की आपण आता भिक्षू कायमस्वरूपी बनलं पाहिजे. मग तो पत्नीला परवानगी देण्यासाठी जातो. तर पत्नी पत्नीला वाटते की सहज ठीक आहे म्हणते, जा म्हणते, कारण तुमचं जाणं येणं चालूच राहते म्हणते, आता सात वेळा असंच झालं म्हणते. तर तो सांगतो की यावेळेस मात्र मी आता येणार नाही. पत्नीमध्ये तुम्ही पहिल्यांदा सुद्धा असंच म्हटले होते, एका दुसऱ्यांदा सुद्धा असंच म्हटले, सात वेळापर्यंत तुम्ही आले आणि मला माहिती आहे पुन्हा सुद्धा तुम्ही येणार आहात. तर जेव्हा मग तो विहारामध्ये जातो, विहारामध्ये गेल्यानंतर जेव्हा भिक्षूंना तो विनंती करतो की भंते मला चिवर द्या, तर भंते असं म्हणतात की तुला काही चिवर आम्ही देत नाही आता, कारण तुझं खूप झालं, पहिल्यांदा झालं, दुसऱ्यांदा झालं, तिसऱ्यांदा झालं, सात वेळापर्यंत तू चिवर घेतलं आणि चिवर काढलं, हे मात्र तुझ्यासाठी निंदनीय आहे, हे शोभनीय नाही आहे. कारण लोकांमध्ये अशा प्रकारची म्हणजे अकुशल भावना निर्माण होऊ शकते आणि त्यामुळे तुझ्यामुळे बघा लोकांमध्ये वाईट भाव उत्पन्न होऊ शकतो. ते भिक्षू राहतात, काढतात, राहतात, काढतात अशा पद्धतीने, तर तुला काय आम्ही आता चिवर देणार नाही. तर मग तो विनंती करत असतो भंते की भंते आता मी काय चिवर काढणार नाही. अनेक वेळा विनंती करतो, परंतु भंते काय मानत नाही. लगेच भगवंत त्या चित्ताला जाणतात आणि भगवंत म्हणतात की भिक्षूंनो आता त्याला तुम्ही चिवर द्या, आता तो खरंच चिवर काढणार नाही.
कारण त्याने जरी असं केलं कर्म, हे तर तुम्ही वर्तमान काळातलं कर्म पाहता भिक्षूंनो, परंतु पूर्वकर्मामध्ये सुद्धा हा असाच होता, हा अशाच प्रकारचं जीवन जगत होता. तर भिक्षू म्हणतात की भगवान, वर्तमान काळातला स्वभाव तर आम्ही याचा पाहिला, एक ना वर्तमान काळातला आम्ही याला जाणलं, कारण याने एवढ्या वेळापर्यंत चिवर घेतलं, पण त्याच्यामध्ये जो सद्गुण होता, जे सेवा करण्याचा, विहाराधिक जे काही कर्म आहे ते कर्म करण्याचा, तर त्या सेवाभावामुळे तो सर्व भिक्खूंचा प्रिय होता. आणि जेवढ्या वेळापर्यंत तो चिवरामध्ये राहिला तेवढ्या वेळापर्यंत त्याने खूप चांगल्या प्रकारचे कुशल कर्म केले, पुण्यकर्म केले, भिक्खूंची सेवा केली आणि त्यामुळे तो सर्वांचाच प्रिय होता. परंतु अधिक काळापर्यंत तो चिवर काढत असल्यामुळे मग भिक्षू त्याला नकार देत असतात. परंतु भगवंत जेव्हा ग्वाही देतात की आता तो चिवर काढणार नाही, आता तुम्ही त्याला चिवर द्या, तर भिक्षू मग म्हणतात की भगवान, वर्तमान काळातला स्वभाव तर आम्ही त्याचा जाणून आहोत, पण पूर्वकर्मामध्ये भगवान नेमकं याचं काय कर्म होतं असं? तर भगवंत मग सांगतात की भिक्षूंनो, एक कुद्दल जातक बौद्ध साहित्यामध्ये आहे. तर कुद्दल जातकाच्या संदर्भामध्ये मग भगवंत उपदेश देतात. भगवंत असे म्हणतात की मनुष्याची जी तृष्णा आहे, जी आसक्ती आहे, लोभ आहे, तर अगदी क्षुल्लक गोष्टीमध्ये सुद्धा मनुष्याचा बघा लोभ असतो. म्हणजे फार काही मोठी गोष्ट असावी लागते आणि त्या फार मोठ्या गोष्टीमध्ये आपला लोभ असतो असं बिलकुलच नाही आहे. संसारिक जीवनामध्ये भगवंत असे म्हणतात की अगदी छोट्या छोट्या गोष्टीमध्ये मनुष्यांचा लोभ असतो, तृष्णा असते आणि ती छोटीशी तृष्णा सुद्धा मनुष्याला पुन्हा पुन्हा अनेक जाती संसारंग संधा विसा आणि विसंग, भगवंत असे म्हणतात की ही छोटीशी तृष्णा अनेक जन्मामध्ये आपल्याला जन्मग्रहण करण्यासाठी भाग पाडत असते आणि त्यामुळे सर्व तृष्णेला छिन्न विच्छिन्न केलं पाहिजे असं भगवंताने म्हटलं आहे. कारण थोडीशी तृष्णा सुद्धा आपल्या जीवनामध्ये दुःख निर्माण करून देण्यासाठी सहाय्यक ठरत असते. तर भगवंत सांगतात की एकदा एका ब्राह्मण कुळामध्ये याचा जन्म झालेला असतो आणि ब्राह्मण कुळामध्ये जन्म झाल्यानंतर हा सुद्धा तेव्हा सुद्धा तो शेतकरीच असतो. तर याच्याकडे थोडीफार शेती असते आणि एक शेतीचं जे अवजार असतं कुदळ, त्या कुदळाच्या सहाय्याने तो आपली शेती करत असतो. मग जेव्हा काही पावसाळ्याचे दिवस असतात त्या पावसाळ्याच्या दिवसामध्ये तो शेती करतो, शेतीला पेरतो आणि पुन्हा शेतीतील पीक काढल्यानंतर मग त्याला असं वाटतं की आता आठ दिवसा आठ महिन्यापर्यंत आपण काय करावं, आपलं पीक वगैरे तर निघलं आता. आणि मग पुन्हा तो हिमालयावरती जात असे, एक भिक्षू तो प्रवर्जित होत असे आणि ध्यान मनन चिंतन तो करत असे. असं करत असताना पुन्हा जेव्हा पावसाळा सुरू होईल, पावसाळा सुरू झाला की लोक पेरणी करायचे, लोक नांगरायचे, वखरायचे, पेरणी करायचे. तर हे सर्व पाहिल्यानंतर त्याच्या मनामध्ये पुन्हा असा भाव उत्पन्न व्हायचा की अरे आपली सुद्धा थोडीशी शेती आहे, आपण सुद्धा आपली शेती केली पाहिजे. आणि मग पुन्हा तो त्या प्रवजित जीवनाला सोडायचा, संसारामध्ये यायचा, पुन्हा आपली शेती करायचा आणि तशा पद्धतीने तो जीवन जगत असे. पुन्हा त्याला वाटत असे की आपण पुन्हा आता काही वेळ नाही आहे, आपल्याकडे काही काम नाही, चला आपण प्रवर्जित होऊ. असं करता करता बघा त्याने सात वेळेस तिथे सुद्धा त्याने चिवर काढलं होतं, वस्त्र काढलं आणि सात वेळापर्यंत त्याच्या मनामध्ये ही तृष्णा आली होती. मग जेव्हा तो एकदा गंगा नदीच्या तीरावरती बसतो आणि तीरावरती बसल्यानंतर तो विचार करतो की अरे, एवढं मोठं माझं प्रवजीचं जीवन अत्यंत चांगल्या प्रकारचं आहे, एक सुखपूर्वक असं मी जीवन जगत आहो, परंतु एवढा मोठा चांगला सुखाचा मार्ग सोडून मी पुन्हा पुन्हा या संसारामध्ये का जात आहो? पुन्हा पुन्हा संसारामध्ये जाण्याचं नेमकं काय कारण आहे? तर तो विचार करतो, चिंतन करतो, मनन करतो की माझ्या संसारामध्ये जाण्याचं दोन प्रमुख कारण आहे. एक प्रमुख कारण आहे की माझ्याकडे असणारी शेती आणि दुसरं कारण आहे की माझ्याकडे असणारी कुदळ, की ज्या कुदळीच्या द्वारा मी माझी शेती करत असतो. मग तो म्हणतो की प्रमुख कारण हे माझं अवजार आहे, कारण या अवजाराच्या द्वारा मी शेती करत असतो. तो गंगा नदीच्या तीरावरती जातो आणि डोक्यावरती त्या कुदळीला भिरकावतो आणि गंगा नदीमध्ये फेकून देत असतो. जेव्हा तो कुदळ फेकून देतो तर त्याच्या मुखातून सहज उदान निघते, उद्गार निघतात की मी जिंकलो, मी जिंकलो, मी जिंकलो असं म्हटलं आहे की तेवढ्याच वेळामध्ये धर्माशोक नावाचा राजा युद्ध जिंकून येत असतो. मग तो विचार करतो की अरे, युद्ध तर आपण जिंकलं, परंतु हा साधू काय वेडा झाला का की मी जिंकलो, मी जिंकलो, मी जिंकलो असं म्हणत आहे. मग ते सर्वच्या सर्व त्याच्याकडे येतात आणि त्याला विचारतात की तुम्ही असं का बोलत आहात, नेमकं तुम्ही काय जिंकला आहे? युद्ध तर आम्ही जिंकलेलं आहे. तर तो म्हणतो की महाराज, तुम्ही तर केवळ बाह्य शत्रूवरती विजय प्राप्त केला आहे, कारण बाह्य शत्रूला तुम्ही जिंकला आहे, परंतु मी जो विजय प्राप्त केला आहे तर तो मी माझ्या आंतरिक शत्रूवरती विजय प्राप्त केला आहे. कारण बाह्य शत्रूपेक्षा आंतरिक विजय ही अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, आत्मविजय हे अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. कारण भगवंत असे म्हणतात की या संसाराला जिंकणं सोपं आहे, परंतु स्वतःच्या मनाला जिंकणं अत्यंत कठीण अशी गोष्ट आहे. स्वतःच्या मनाला सुखाच्या मार्गावरती, चांगल्या मार्गावरती लावणं अत्यंत कठीण आहे. आणि मग तो त्या ठिकाणी त्या राजाला उपदेश करतो की कशा पद्धतीने आपण आत्मविजय प्राप्त केला पाहिजे, आपल्या तृष्णेवरती, आपल्या रागावरती, आपल्या मोहावरती, म्हणजे सर्व प्रकारच्या विकारावरती आपण कशा पद्धतीने विजय प्राप्त करावा या दृष्टिकोनातून बघा तो राजाला उपदेश करत असतो त्या ठिकाणी. तर राजाचं मन सुद्धा परिवर्तन होते, राजाच्या सैनिकाचं मन सुद्धा परिवर्तन होते. आणि असं म्हटलं आहे की राजासह राजासोबत असणारे सर्वच्या सर्व जे काही सैनिक असतात ते सर्वच्या सर्व सैनिक प्रवर्जित होत असतात, भिक्षू बनत असतात. या राजाने ज्या राज्यावरती म्हणजे आक्रमण केलं असतं तर तो राजा दुसऱ्या राज्याची मदत घेऊन पुन्हा याच्यावरती आक्रमण करण्यासाठी येत असतो. तर असं म्हटलं आहे की पुन्हा त्यांना सुद्धा ते उपदेश करत असतात, कारण हे भिक्षू बनलेले असतात, तर त्यांनाही उपदेश करतो. असं करता करता बघा, कारण वैरत्व भगवंत असे म्हणतात की अनेक पिढ्याने पिढ्या, दर दर पिढ्यानं वैरत्व चालत असतं. कारण म्हणून तर म्हटलं भगवंताने नाही वेरे न वेराने समंतिदं कुदाचन.
अवैरेण च सम्मंती यस्स धम्मो सनंतनो. या वैरत्वाला जर नष्ट करायचं असेल तर केवळ प्रेम आणि मैत्री भावना आपल्या चित्तामध्ये असणं अत्यंत गरजेचं आहे. कारण वैरत्व हे पिढ्यानपिढ्या दर पिढ्यापर्यंत चालत राहते. तर सातही राजे एकमेकांना हरवल्यामुळे त्यांच्या मनामध्ये वैरत्वाची भावना राहते आणि ते एकमेकांवरती आक्रमण करण्यासाठी येत असतात. सर्वच्या सर्व यांना भेटतात. हा सर्वांना उपदेश करत असतो आणि सर्वांना मात्र धम्मामध्ये तो प्रतिष्ठित करत असतो. भगवंत असे म्हणतात की भिक्षूंनो, याच जन्मामध्ये याने अशा प्रकारचं कर्म केलं नाही तर पूर्व जन्मामध्ये सुद्धा याच्या मनामध्ये उत्पन्न होणाऱ्या ज्या तृष्णा आहे या तृष्णेच्या आहारी तो पुन्हा पुन्हा जात असे. कारण मनुष्याचा तो स्वभावच आहे. मनुष्याचा स्वभाव आहे की तृष्णेच्या आहारी जाणे. मनुष्य वेगवेगळ्या प्रकारच्या तृष्णेला, कामतृष्णा असेल, भवतृष्णा असेल, विभवतृष्णा असेल, या सर्व प्रकारच्या तृष्णेच्या आहारी मनुष्य वारंवार जात असतो. परंतु जो ज्ञानी मनुष्य आहे, जो प्रज्ञावान आहे, जो बुद्धिवान आहे, तर तो बुद्धिवान मनुष्य आपल्या मनामध्ये उत्पन्न होणाऱ्या ज्या सर्व प्रकारच्या तृष्णा आहे, राग असेल, द्वेष असेल, लोभ असेल, मोह असेल, मीपणा, अहंपणा, गर्व, ईर्ष्या आदी या सर्व प्रकारच्या विकाराला नष्ट करण्याचा तो मनुष्य प्रयत्न करत असतो. परंतु जो अज्ञानी मनुष्य आहे, जो अडाणी मनुष्य आहे, तर तो मात्र पुन्हा पुन्हा या संसारामध्ये या तृष्णेमध्ये पडत असतो आणि दुःखाला प्राप्त होत असतो. परंतु जो प्रज्ञावान आहे, जो ज्ञानी आहे, जो बुद्धिवान आहे, वेळेवरती भगवंत असे म्हणतात की आपण आपल्या तृष्णेला सावरलं पाहिजे, तृष्णेला आपण जिंकलं पाहिजे, तृष्णेवरती विजय मिळवण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. कारण बाह्य जगावरती विजय प्राप्त करणं सोपं आहे, परंतु स्वतःच्या मनावरती, स्वतःच्या विकारावरती विजय प्राप्त करणं अत्यंत कठीण आहे. आणि त्यामुळे आत्मविजय, स्वविजय भगवंत असे म्हणतात की अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. जे अशा पद्धतीने भगवंताने त्याला बघा उपदेश दिलेला आहे. मनुष्याच्या जीवनामध्ये जीवन जगत असताना आपण जे काही कर्म करत असतो ते कर्म आपल्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण असतात. जोपर्यंत आपल्या तृष्णा नष्ट होत नाहीत, नाहीशा होत नाहीत, तोपर्यंत पुन्हा पुन्हा या संसारामध्ये अनेक जाती संसारात भगवंत असे म्हणतात की पुन्हा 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 या संसारामध्ये आपल्याला या तृष्णेच्या द्वारा पुन्हा पुन्हा जन्मग्रहण करावा लागतो. आणि त्यामुळे ज्यांच्या समूळ तृष्णेचा नाश झाला, ज्याने समूळ तृष्णेला नष्ट केलं, तर तो मनुष्य संसारामध्ये पुन्हा पुन्हा जन्मास येत नाही. आणि त्यामुळे मानवी जीवनामध्ये जीवन जगत असताना आपण आपल्या सर्व प्रकारच्या तृष्णेला, विकाराला नष्ट करून दुःखमुक्तीच्या मार्गाकडे वाटचाल करण्याचा आपण प्रयत्न करावा. आज या मंगलमय प्रसंगी आपण जे जे काही कुशल कर्म केलं, पुण्यकर्म केले, संपूर्ण कुशल कर्म पुण्यकर्म आईचे निसर्गामध्ये विलीन असणारे चार महाभूत आणि पंचस्कंद यांना सुगती प्राप्त हो, अशा प्रकारची मंगलमय आणि उदात्त कामना या ठिकाणी व्यक्त करून ही छोटीशी धम्मदेशना संपन्न करतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांना दीर्घायुष्य लाभो.
Sabbītiyo vivajjantu, sabbarogo vinassatu, mā te bhavatvantarāyo, sukhī dīghāyuko bhava. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbabuddhānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te. सुखी हो, मंगल हो, कल्याण हो, दीर्घायुष्य हो.